जय महाराष्ट्र. मी योगेश तोडकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना, पुणे जिल्हा. आपण प्रसारमाध्यमांमधून पाहिलं असेल, गोकुळ दूध संघाने गाईच्या दुधाला 3 रुपये भाव कमी केला आहे. निवडणुका आत्ताच पार पडल्या, अजून सरकार देखील स्थापन झालेलं नाही. शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे, सर्वांचं भाव वाढले. आपण जर गाई आणि म्हशींच्या गोठ्यांसंदर्भात जर पाहिलं किंवा गाई व म्हशी सांभाळणारे जे शेतकरी आहेत, दूध उत्पादक जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांची व्यथा जर आपण पाहिली तर अतिशय भयानक आहे. कारण गायांना लागणारं जे खाद्य आहे ते सर्व खाद्याचे त्यामध्ये पेंड असेल, सुग्रास असेल, त्या सगळ्याच्या किमती वाढल्यात, चाऱ्याच्या किमती वाढल्यात, ट्रॅक्टरची मजुरी, ट्रॅक्टरचे किमती, त्यानंतर रोटर नांगर असेल, सर्वांच्या किमती वाढल्यात. चारा निर्माण करण्यासाठी लागणारे मजुरी असेल, त्यानंतर गोठ्यावर काम करणारे कामगार असतील, या सर्वांच्या मजुरी असेल किंवा किमती वाढलेल्या आहेत. परंतु दुधाचे दर जर कमी कमी होत चालले तर दूध उत्पादक शेतकरी अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे सरकारने व जे सरकार स्थापन होईल किंवा आता जे प्रशासक आहे त्या प्रशासकांना आमची विनंती आहे की दुधाचे दर वाढतील कसे याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. कारण सगळ्याच्या किमती भरमसाठ वाढत चालल्यात, महागाई प्रचंड होत चालली आणि दुधाचे दर जर कमी होत गेले तर भविष्यात दूध उत्पादक शेतकरी शिल्लक राहणार नाही, दुधाची प्रचंड तुटवडा देखील निर्माण होऊ शकतो. म्हणून आजच शेतकरी वैतागलेला आहे. गाया म्हशी सांभाळायला शेतकरी तयार नाही, कारण गाया म्हशी सांभाळण्यासाठी त्याला जो चारा लागतो तो चारा ज्या शेतामध्ये घ्यायचा आहे, त्यानंतर त्या शेतीची रोटर असेल, नांगरणी असेल, त्यासाठी लागणारं बी बियाणं असेल, खतं असतील, औषधं असतील, या सगळ्याच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहेत आणि मजुरी देखील भरमसाठ वाढलेली आहे. आज शेतीसाठी मजूर देखील मिळत नाही आणि दुधाचे जर दर कमी होत गेले तर दूध उत्पादक शेतकरी हा अडचणीत येत चालले आहे. आणि त्यानंतर दूध उत्पादक शेतकरी जो आहे हा जो दूध व्यवसायाला आपण जोडधंदा म्हणून पाहतोय. आज जर आपली शेतीची परिस्थिती जर आपण पाहिली की वडिलोपार्जित जी शेती होती ती नंतर विभागली गेली, कुटुंब विभाजन होत असताना ती जमीन विभागली गेल्यामुळं जमिनी देखील आज शेतकऱ्यांना कमी का असल्यामुळं शेतकरी आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी आपल्या मुलांचं शिक्षण असेल, त्यानंतर आपले मुलांना योग्य प्रकारे त्या ठिकाणी संस्कार मिळावे, शिक्षण मिळावं म्हणून जो काही खर्च लागणार आहे तो शेतीच्या माध्यमातून आणि जोड व्यवसायाच्या माध्यमातूनच मिळत असतो. शेतीमध्ये आज तरकारीच्या भावांच्या अनिश्चितता आहे, खर्च मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे दूध व्यवसाय हा जोड व्यवसाय म्हणून काही कुटुंबांचा प्रमुख व्यवसाय म्हणून दूध व्यवसायाकडे पाहिलं जातं. आणि हाच दूध व्यवसायाचे जर दुधाचे दर कमी झाले तर शेतकरी अडचणीत येऊ शकतो. त्यांच्या मुलांचं शिक्षण असेल, शेतकऱ्याच्या ज्या गरजा असतील त्या भागवू शकत नाही. म्हणून लवकरात लवकर सरकारचं स्थापन होईलच, परंतु आता जे प्रशासक आहे, जे दूध संघ आहे, त्या दूध संघांच्या सर्व अध्यक्ष असतील, सर्व संचालक मंडळाला आमची विनंती आहे, शेतकरी संघटना म्हणून शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत असताना आपण दूध दर कमी करू नये. दुधाचे दर जर कमी झाले तर भविष्यात आम्ही 2-4 दिवसामध्ये मोठं आंदोलन या ठिकाणी करू आणि शेतकऱ्यांचा रोष जो आहे त्या रोषाला या दूध संघाला सामोरं जावं लागेल. या निमित्ताने विनंती करतो. जय महाराष्ट्र.